भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार असलेली स्मृती मानधना हिनं विश्वचषक जिंकल्यानंतर 23 नोव्हेंबरला लग्नाचा निर्णय घेतलेला होता आणि त्यानुसार कालच रविवार 23 नोव्हेंबर रोजी सांगलीच्या जवळच समडोळी रोडवर असणाऱ्या तिच्या फार्म हाऊसवर या लग्न सोहळा हा शाही लग्न सोहळा समारंभ सुरू झालेला होता. संगीत झालेलं होतं, मेहंदी झालेली होती आणि लग्नाच्या दिवशीच सकाळी या संपूर्ण लग्न सोहळ्याला विघ्न आलेला आहे. कारण तिचे जे वडील आहेत श्रीनिवास मंधाना यांना सौम्य असा हृदयविकाराचा झटका आल्यानंतर स्मृती मानधना हिनं हे लग्न त्याच ठिकाणी थांबवलेलं होतं. लग्नाची संपूर्ण प्रक्रिया तिनं थांबवलेली होती आणि जोपर्यंत माझ्या वडिलांची तब्येत ठीक होत नाही तोपर्यंत लग्न थांबवण्याचा निर्णय तिने घेतलेला आहे. आणि आपल्या पाठीमागं पाहू शकता, हे जे पाठीमागचं सर्वहित हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये तिच्या वडिलांना श्रीनिवास मंधाना यांना ॲडमिट केलेलं आहे आणि इथले जे डॉक्टर आहेत नमन शहा यांच्याकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची तब्येत सध्या स्टेबल आहे, परंतु जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते सर्व कुटुंबियांशी चर्चा करून घेण्यात येणार असल्याचंही डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि स्मृती मानधनाचे जे मॅनेजर आहेत मिश्रा, त्यांनीही सांगितलेलं आहे की अनिश्चित काळासाठी ही लग्न जे आहे, लग्न सोहळा आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. नक्की कधी लग्न होणार हे मात्र अनिश्चित आहे. मात्र स्मृती मानधना आणि तिचे वडील यांचं जे नातं आहे ते खूप घट्ट आहे आणि स्मृतीच्या करिअरमध्ये तिच्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. कारण स्मृती जेव्हापासून क्रिकेटचे धडे घेत होती लहानपणापासून, तेव्हा स्मृतीसाठी तिच्या वडिलांनी खूप कष्ट घेतलेला आहे. अनेक ठिकाणी अनेक ग्राउंडवरती तिला खेळण्यासाठी ते घेऊन जात होते, स्वतः बॉलिंग टाकायचे तिच्यासाठी आणि तिच्या या संपूर्ण क्रिकेट करिअरमध्ये वडिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यामुळं स्मृतीनं असा निर्णय घेणं, लग्न थांबवणं हे साहजिकच आहे. त्यामुळं स्मृती मानधना पुढचा निर्णय, लग्नाची तारीख कधी घेते याकडे संपूर्ण क्रिकेट विश्वाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
ठीक आहे.
जरा खाली घ्या बूम.
काय नेमकी घटना घडलेली आहे सांगा, कारण पॅनिक सिच्युएशन आहे.
आणि काय?
काय नेमकं घडलंय?
नो, तो आज सुबह में वो जब वो ब्रेकफास्ट कर रहे थे, स्मृति मंधाना के जो पापा हैं मिस्टर श्रीनिवास मंधाना, उनकी तबीयत ख़राब होने लग गई थी और थोड़ी देर हम वेट किया, हमने हुआ कि शायद नॉर्मल है, ठीक हो जाएगा, लेकिन वो और थोड़ा बिगड़ रहा था। तो फिर हमने सोचा रिस्क नहीं हम लेते हैं, तो उनको फटाफट हमने एम्बुलेंस बुलाया और उनको हॉस्पिटल ले गया गया है। अभी वो अंडर ऑब्जर्वेशन है। और स्मृति मंधाना आज आपको पता है कि वो अपने फादर से बहुत बहुत ज़्यादा क्लोज़ है, तो स्मृति मंधाना ने डिसाइड किया कि जब तक उनके पापा ठीक नहीं हो जाते हैं तब तक के लिए ये जो मैरिज जो आज होने वाली थी वो अभी इनडेफिनेटली पोस्टपोन्ड है।
डॉक्टर से कुछ बात हो गई है आपके?
बात हुई एग्जैक्ट।
डॉक्टर ने क्या कहा है?
अभी वो अंडर ऑब्जर्वेशन है एंड अभी डॉक्टर ने भी बोला है कि उनको अभी रहना होगा अभी हॉस्पिटल में ही। एंड तो जब तक वो अभी पूरी तरह से ठीक नहीं हो जाते हैं, क्योंकि हम लोग भी अभी सब थोड़े शॉक में भी हैं और हम लोग सब चाह रहे हैं कि जल्दी से वो रिकवर हो जाए, क्योंकि ये सबके लिए बहुत बड़ी ओकेजन है। एंड हम चाहते हैं कि वो अच्छे से रिकवर हो जाए। और जैसे मैंने पहले कहा कि स्मृति बहुत ही क्लियर है, क्योंकि वो अपने पापा को पहले ठीक होना देखना चाह रही हैं और फिर बाद में कभी शादी का जो भी होगा।
आज का पोस्टपोन कर दिया है शादी?
पहले
जैसे अभी वो इनडेफिनेटली पोस्टपोन्ड है।
अच्छा।
ठीक है सर, आपका
क्या?
Thank you so much and I would request अभी उनकी प्राइवेसी को आप लोग सब अभी रिस्पेक्ट
नाम?
यस सर, नाम क्या सर आपका?
करें एंड हम फिर बाद में ये करते हैं। मेरा नाम तुहिन मिश्रा है।
रोहित मिश्रा, Management.
हाँ, thank you so much. जी, हम लोग उनको मैनेज करते हैं। Thank you.
Me doctor Naman Mahesh Shah, Sarvahit hospital medical research सेंटरचं chairman आहे. साधारण आज दुपारी 1-1:30 वाजता श्रीनिवास मंधाना, स्मृती मंधानाच्या वडिलांना डाव्या बाजूला छातीत दुखण्यामुळं अर्जंट इमर्जन्सीमध्ये सर्वहित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. त्यांना माइल्ड हृदयाचा धक्काचे लक्षण सगळे आहेत. त्याचे सगळ्या चाचण्या चालू आहेत. आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहन थानेदारनी पण बघून त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं आहे. सध्याची परिस्थितीच्या हिशोबानं त्यांचं बीपी जरा जास्त झाल्यामुळं हृदयाचे ठोके पण जास्त वाढलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहण्याची गरज आहे आणि यामुळे सगळ्याच प्रकारची ट्रीटमेंट चालू आहे. सध्याची कंडिशन स्थिर आहे, पण एक दिवस 2 दिवस स्टेबल व्हायला अजून लागतील.